राज्यात आदिवासी क्षेत्रातही होली सणाला फार महत्त्व आहे. धुळे जिल्ह्यात सातपुड्याच्या पायथ्याशी तसंच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेरेषेवर असलेल्या नवगावात पारंपरिक पद्धतीनं आज पहाटे पूजा करून होलीच्या सणाला सुरुवात झाली. परंपरेनुसार आदिवासी बांधवांनी होलीच्या आदल्या रात्री गेर नृत्य करत ढोल, मांदल, झांज, थाली, बासुरीच्या आणि शिट्टीच्या निनादात रात्रभर जागरण केलं आणि पहाटे 4:30च्या सुमारास आकाशातला ध्रुवतारा दिसल्यानंतर गावातील पंचांनी विधिवत पूजा करून holikadahan केलं. विविध पारंपरिक वेशभूषा करून हे आदिवासी बांधव हातात शस्त्र घेऊन वाद्याच्या तालावर ठेका धरून होलीच्या भोवती नृत्य करतात. होली पेटल्यानंतर होलीतील बांबू हा जमिनीवर टेकू न देण्याची इथं परंपरा आहे. बांबूला वरचेवर झेलून होलीभोवती त्याचा फेर धरला जातो. नंतर बांबूचा शिगा तोडण्याची प्रथाही आहे.
एक नवागाव गावाची होळी जवळजवळ 76 वर्षापासून सुरुवात झाली आहे होळीला. आजूबाजूचे जवळजवळ 15 ते 20 जिल्ह्यात तालुक्यातील लोक इथं नवागावला हजेरी लावत असतात. वाजंत्रीवाले, बावा बुद्या, गेऱ्या सर्व मंडळी म्हणजे आपल्या परंपरेनुसार सजवलेले सर्व येत असतात इथं. शिवाय सर्व गावकरी रात्रभर जागी असून सर्व बंदोबस्त फेऱ्या टाकत असतात.
Bureau report, TV1 India.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए Tv1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।